सकल हिंदू समाज उरण तर्फे भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध. Raigad O V News Uran दिनांक सत्तावीस विठ्ठल ममताबादे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पेक्षा जास्त निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. या अमानवी कृत्याचा सकल हिंदू समाज उरण तर्फे उरण शहरातील गणपती चौकात तीव्र निषेध करण्यात आला. या हल्ल्यातील मृतात्म्यांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. पाकिस्तान मुर्दाबाद, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे आणि आतंकवादांचा खात्मा करा अशा घोषणा उपस्थितांतर्फे देण्यात आल्या. यावेळी सकल हिंदू समाज उरणचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धर्म पूछ कर मारा है, धर्म बता कर मारेंगे। धर्म पूछ कर मारा है, धर्म बता कर मारेंगे। मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद। जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम। अरे बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय। मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद। अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। भारत माता की।
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.